नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो भारतातल्या लाखो व्यावसायिकांसाठी रोजची डोकेदुखी आहे. वीज कधी येते, कधी जाते आणि बिल किती येतं याचा काही नेम नसतो. पण आज आपल्याकडे एक अशी माहिती आहे जी या सगळ्यावर एकच उत्तर असल्याचा दावा करतीये. याचं नाव आहे PuREPower 30.0. हे भारतातल्या पहिलं all in one 30 kilowatt intelligent power solution असल्याचं सांगितलं जातंय. हे खास करून देशातल्या 6.5 कोटीहून अधिक छोट्या व्यवसायांसाठी बनवलंय. तर आज आपण हेच तपासणार आहोत की हा ऑल इन वन आणि इंटेलिजंट या शब्दांचा नक्की अर्थ काय? हे फक्त एक मोठं इन्व्हर्टर बॅटरीचं नवीन रूप आहे की खरंच काहीतरी क्रांतिकारक आहे?
हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण वरवर पाहता हे एक पॉवर बॅकअप युनिट वाटू शकतं, पण याला गेम चेंजर म्हणण्यामागचं कारण याच्या रचनेतच दडलेलं आहे. तुम्ही पारंपरिक सिस्टमची कल्पना करा. एका कोपऱ्यात बॅटरीचा पसारा, दुसऱ्या भिंतीवर इन्व्हर्टर, मग सोलर पॅनलसाठी वेगळा कंट्रोलर, सगळीकडे वायरचं जाळं. PuREPower 30.0 हा सगळा त्रास एकाच गोष्टीत संपवतं.
एक मिनिटं थांबा. म्हणजे तुम्ही म्हणताय की बॅटरी, इन्व्हर्टर आणि सोलार कंट्रोलर हे तिन्ही घटक एकाच पेटीत आहेत?
अगदी बरोबर.
हे ऐकायला तर सोपं वाटतंय, पण प्रत्यक्षात याचा काय परिणाम होतो? म्हणजे समजा एका छोट्या हॉटेल मालकाने हे बसवलं तर त्याला वेगळ्या खोल्या, वेगळं वायरिंग या कशाचीच गरज नाही?
काहीही नाही. यालाच आम्ही पॉवर हाऊस ट्रायो म्हणतो. यात 30 किलोवॉट क्षमतेची लिथियम आयन बॅटरी आहे, जी खूप काळ टिकते. सोबतच 33 kVAचा एक शक्तिशाली इन्व्हर्टर, जो हॉटेलमधले मोठे एअर कंडिशनर किंवा लिफ्टसारखा लोड सहज उचलतो. आणि तिसरं म्हणजे 36 किलोवॉटचा हायब्रिड सोलार कंट्रोलर. हे सगळं एकाच कॉम्पॅक्ट युनिटमध्ये. त्यामुळे त्या हॉटेल मालकाची जागा वाचते, इन्स्टॉलेशनचा वेळ आणि खर्च दोन्ही वाचतो.
जागेची आणि इन्स्टॉलेशनची सोय तर आहेच, पण मी वाचलं की याला चाकं आहेत, म्हणजे हे एक प्रकारे पोर्टेबल आहे.
हो, हीच तर याची लवचिकता आहे.
म्हणजे एखाद्या वर्कशॉप मालकाने मशिनरीची जागा बदलली तर तो हे पॉवर युनिट अक्षरशः ढकलत दुसऱ्या जागी नेऊ शकतो?
अगदी. तुम्ही मुख्य पॉवर सोर्सच गरजेनुसार हलवू शकता. ही सोय पारंपरिक सिस्टममध्ये शक्यच नाही.
ठीक आहे, म्हणजे याची भौतिक रचना स्मार्ट आहे हे पटलं. पण सुरुवातीला इंटेलिजंट हा शब्द वापरला गेला. माझ्या मते हेच याला इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. म्हणजे हे फक्त एक मोठं पॉवर बँक नाही, तर विचार करणारी सिस्टीम आहे. पण जेव्हा मी AI आणि क्लाउड कनेक्टेड हे शब्द ऐकते तेव्हा माझ्या मनात थोडी भीती येते. ही प्रेडिक्टिव्ह पॉवर नक्की काम कशी करते? सामान्य व्यावसायिकासाठी ही नवीन डोकेदुखी तर नाही ना?
उलट, ही डोकेदुखी कमी करण्यासाठीच बनवली आहे. इंटेलिजन्सचा खरा अर्थ आहे की ही सिस्टीम स्वतःची काळजी स्वतः घेते. याच्या केंद्रस्थानी आहे पाचव्या पिढीची बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम, म्हणजे BMS, आणि स्मार्ट AI.
हे AI तुमच्या व्यवसायाची वीज वापरण्याची पद्धत शिकतं. म्हणजे सकाळी किती लोड असतो, दुपारी किती, आणि त्यानुसार चार्जिंग आणि डिस्चार्जिंगचं नियोजन करतं.
म्हणजे हे बॅटरीसाठी एका स्मार्ट थर्मोस्टॅटसारखं आहे का, जे घरातल्या तापमानाप्रमाणे स्वतःला ॲडजस्ट करतं, तसंच हे विजेच्या वापरानुसार स्वतःला ॲडजस्ट करतं, जेणेकरून बॅटरीचं आयुष्य वाढेल?
उत्तम उदाहरण आहे, अगदी तसंच. हे प्रत्येक बॅटरी सेलचं संतुलन आपोआप राखतं. आणि तुम्ही बिघाडाचा जो मुद्दा मांडलात, त्यावरही यात उत्तर आहे. ही सिस्टम क्लाउडला जोडलेली असल्यामुळे आतमध्ये काहीही असामान्य घडलं, समजा एखादा सेल जास्त गरम होतोय, तर ते लगेच ओळखून तुमच्या मोबाईल ॲपवर सूचना पाठवते.
म्हणजे प्रॉब्लेम मोठा होण्याआधीच आपल्याला कळतं.
बरोबर, त्यामुळे मोठी दुरुस्ती टाळता येते.
पण मग एक प्रश्न येतो, सायबर सुरक्षा. ही सिस्टम इंटरनेटशी जोडलेली असेल तर ती हॅक होण्यापासून किती सुरक्षित आहे? विचार करा, एखाद्याने हॅक करून फॅक्टरीची वीज बंद केली तर?
हा अत्यंत योग्य प्रश्न आहे. अशा महत्त्वाच्या सिस्टममध्ये एंड टू एंड एन्क्रिप्शन आणि सुरक्षित प्रोटोकॉल वापरले जातात. याला OTA म्हणजे ओव्हर the air अपडेट्सची सोय आहे. जसे आपल्या मोबाईलला सिक्युरिटी अपडेट्स मिळतात, तसेच या सिस्टमचे सॉफ्टवेअरही सतत अपडेट होत राहते.
ठीक आहे, ही झाली डिजिटल सुरक्षा. पण भौतिक सुरक्षेचं काय? म्हणजे रुग्णालयं, डेटा सेंटर्स अशा संवेदनशील ठिकाणी जिथे एक छोटीशी चूकही महागात पडू शकते, तिथे ही सिस्टम किती सुरक्षित आहे?
सुरक्षेच्या बाबतीत याचं डिझाईन खूप विचारपूर्वक केलं आहे. यात नॅनो-PCM नावाची एक अत्याधुनिक कूलिंग टेक्नॉलॉजी वापरली आहे.
नॅनो-PCM? हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. PCM म्हणजे फेस चेंज मटेरियल.
म्हणजे एका प्रकारचा थर्मल स्पंजसारखं काम करतं का, जे अतिरिक्त उष्णता शोषून घेतं आणि तापमान स्थिर ठेवतं?
अगदी अचूक. हा थर्मल स्पंज बॅटरीचं तापमान -10 डिग्री सेल्सिअस ते 60 डिग्री सेल्सिअस या रेंजमध्ये नियंत्रित ठेवतो. त्यामुळे आपल्याकडच्या कडक उन्हाळ्यातही सिस्टीम सुरक्षित राहते. शिवाय हे युनिट पूर्णपणे आग प्रतिबंधक मटेरियलपासून बनवले आहे.
अरे वा!
आणि त्यावर गंज प्रतिरोधक कोटिंग आहे, जे दमट हवामानातही संरक्षण देतं.
ठीक आहे, म्हणजे ही सिस्टम स्मार्ट आहे, सुरक्षित आहे. पण आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, अखंडित कामकाज आणि पैशांची बचत. यात 4 मिलीसेकंडपेक्षा कमी स्विचओव्हर टाईम असल्याचा दावा केलाय. हे ऐकायला खूप प्रभावी वाटतं, पण प्रत्यक्षात याचा अर्थ काय? म्हणजे ग्रीड फेल झाल्यावर उपकरणांवर खरंच काही परिणाम जाणवणार नाही?
काहीही नाही. 4 मिलीसेकंड म्हणजे आपल्या पापणी लावण्याच्या वेळेपेक्षाही खूप कमी वेळ. माणसाला तर ते कळणारच नाही, पण डेटा सर्व्हर किंवा संवेदनशील मेडिकल उपकरणांनाही वीज पुरवठा कधी बदलला याचा पत्ता लागत नाही.
म्हणजे कामकाज अक्षरशः अखंडित चालतो.
हो, आणि व्यवसायात एक मिनिटाचा डाऊन टाईम म्हणजे हजारो लाखोंचं नुकसान. हे तेच नुकसान टाळतं.
हे खरंच महत्वाचं आहे. आता खर्चावर येऊया. वीजबिल कमी करण्यासाठी यात काय खास आहे?
इथेच या सिस्टीमचं खरं इंटेलिजन्स दिसतं.
आपल्याला माहीत आहे की दिवसाच्या काही वेळेत, म्हणजे पीक अवर्समध्ये, ग्रीडची वीज महाग असते. ही सिस्टीम टाइम ऑफ डे किंवा टाइम ऑफ यूज हे दर ओळखते आणि त्यानुसार ऊर्जेचं नियोजन करते.
म्हणजे ही एक प्रकारची एनर्जी आर्बिट्राज करणारी मशीन आहे. म्हणजे ती रात्री जेव्हा वीज स्वस्त असते तेव्हा बॅटरीमध्ये साठवते आणि दिवसा जेव्हा वीज महाग होते तेव्हा ग्रीडऐवजी बॅटरीतील वीज वापरते. आणि हे सगळं आपोआप.
तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. मालकाला काहीही करायची गरज नाही. ही सिस्टीम आपोआप सर्वात स्वस्त वीज स्रोत निवडते. दिवसा सौर ऊर्जा फुकट आहे तर ती वापरेल. रात्री ऑफ पीक दर स्वस्त आहेत तर ग्रीडमधनं चार्ज करेल आणि पीक अवर्समध्ये बॅटरीवर लोड चालवेल.
यामुळे वीज बिलात लक्षणीय घट होते.
नक्कीच.
हे आपल्याला सौर ऊर्जेच्या मुद्द्याकडे घेऊन जातं. अनेक व्यवसायांनी सोलर पॅनल बसवले आहेत, पण ढगाळ हवामान किंवा पॅनलवर सावली पडल्यामुळे त्यांना अपेक्षित ऊर्जा मिळत नाही. ही सिस्टम त्यासाठी काय करते?
यासाठी यात 6 MPPTs असलेलं हायब्रिड सोलर तंत्रज्ञान आहे.
MPPT?
Maximum power point tracking. सोप्या भाषेत हे सहा स्वतंत्र चॅनल्स आहेत. याचा फायदा असा की जर तुमच्या काही सोलर पॅनलवर सावली पडली तरीही बाकीचे पॅनल पूर्ण क्षमतेने ऊर्जा निर्माण करत राहतात.
अच्छा, म्हणजे एका पॅनलमुळे बाकींवर परिणाम होत नाही?
बरोबर. पारंपरिक सिस्टममध्ये असं होत नाही.
आणि गरजेपेक्षा जास्त सौर ऊर्जा निर्माण झाली तर ती वाया जाते का?
नाही. ही सिस्टीम बायडायरेक्शनल आहे. म्हणजे ती अतिरिक्त सौर ऊर्जा ग्रीडला विकूही शकते. नेट मीटरिंगच्या नियमांनुसार यामुळे वीज बिल तर कमी होतच, पण काही वेळा तुम्हाला वीज कंपनीकडून पैसेही मिळू शकतात.
हे सगळं नवीन सेटअपसाठी खूप चांगलं आहे. पण ज्या लाखो व्यवस्थांकडे आधीपासूनच डिझेल जनरेटर आहे, त्यांचं काय? त्यांना तो फेकून द्यावा लागतो का?
नाही, आणि हाच एक मोठा व्यावहारिक फायदा आहे. यात डीजी सिंक नावाचं वैशिष्ट्य आहे. यामुळे ही सिस्टम तुमच्या सध्याच्या डिझेल जनरेटरसोबत सहज जोडली जाते. ती जनरेटरला आपला मित्र बनवते.
म्हणजे कसं?
ही सिस्टम डिझेलचा वापर फक्त आणि फक्त तेव्हाच करते जेव्हा बॅटरी आणि सोलर दोन्ही उपलब्ध नसतील आणि ग्रीडमधूनही वीज गेली असेल. म्हणजे डिझेल जनरेटर हा शेवटचा पर्याय बनतो. यामुळे इंधनाच्या खर्चात आणि प्रदूषणात प्रचंड घट होते.
ठीक आहे, तर या सगळ्या माहितीचा सारांश काढायचा झाल्यास इथे एका ट्रिपल प्रॉमिसचा उल्लेख आहे. हे तीन आश्वासनं नक्की काय आहेत?
नक्कीच. पहिलं आश्वासन आहे परफॉर्मन्स. याचा अर्थ जास्त लोड सहन करण्याची क्षमता. सोप्या भाषेत तुमचा व्यवसाय विजेअभावी कधी थांबणार नाही. दुसरं आश्वासन आहे प्रोटेक्शन.
म्हणजे?
सुरक्षा. हो, यात अत्याधुनिक BMS, नॅनो-PCM, थर्मल सुरक्षा आणि AI आधारित दोष निवारण प्रणाली येते. याचा अर्थ तुमची महागडी उपकरणं आणि गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित आहे.
आणि तिसरं आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचं आश्वासन आहे प्रेडिक्टेबिलिटी, म्हणजे भविष्याचा अंदाज. smartenergy शेड्युलिंग आणि स्वयंचलित सूचनांमुळे तुम्हाला विजेच्या बाबतीत पूर्णपणे निश्चिंत राहता येतं. आज लाईट जाईल का, बिल किती येईल, या चिंता संपतात.
खरंच ही चर्चा ऐकून असं वाटतंय की PurePower 30.0 हे फक्त एक उत्पादन नाही, तर व्यवसायांच्या वीज संबंधित समस्यांवर एक समग्र उपाय आहे. हे ऑल इन वन आहे, इंटेलिजेंट आहे, सुरक्षित आणि किफायतशीर सुद्धा. आजच्या या चर्चेतनं आपण बरेच काही शिकलो, पण जाता जाता एक मोठा विचार मनात येतोय. आज आपण पाहिलं की हे तंत्रज्ञान एका व्यवसायासाठी ग्रिड, सोलर आणि बॅटरीचं व्यवस्थापन किती हुशारीने करते. पण भविष्याचा विचार करा, जेव्हा एका औद्योगिक परिसरातील शेकडो अशा इंटेलिजेंट सिस्टम्स शहराच्या मोठ्या स्मार्ट ग्रिडशी जोडल्या जातील, तेव्हा काय होईल? त्या एकमेकांशी बोलू शकतील, ऊर्जेची देवाणघेवाण करू शकतील. मग आपल्या शहरांमधील व्यावसायिक क्षेत्रातील ऊर्जेचे चित्र पूर्णपणे कसे बदलू शकते, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.